तुमची लेक निघाली, धोत्राच्या सोग्याने डोळे पुसले, जणू काही काही झालंच नाही. खूप धीर धरण्याचा प्रयत्न केला, पण ती वेळच असते, नाही धीर धरवाय. लेक जवळ आली होती, बाबा काळजी घ्या बरं, माझी चिंता करू नका. जा मुली, दिल्या घरी सुखी राहा. आता तुझं सगळं आयुष्य, आता तू या माहेरची पाहुणी झालीच आजपासून. दिल्या घरी सुखी राहा. गावाला आवाज जाईन असं वर बोलून कधी कोणाला बोलवत नको जाऊ. सासूर वासनेनं मंजूळ बोलायचं, मवाळ बोलायचं, विचारल्याशिवाय पती उत्तर द्यायचं नाही. कडकडून बापाला आलिंगन दिलं. मुलीचे डोळ्याचे अश्रू थांबत नव्हते. धोत्राच्या सोग्याने आपल्या मुलीचे अश्रू पुसले. बाळा, काही केलं तर ही वेळ एक ना एक दिवस येतच असते बापाच्या जीवनामध्ये. नवरीच्या बापाच्या घरी हा विवाह सोहळा संपन्न झालेला होता. विवाह इतका आनंदामध्ये झाला आणि विवाह सोहळ्यामध्ये मुलीवर सगळ्यात जास्त प्रेम करणारं एकच व्यक्तिमत्व असतं, तो म्हणजे बाप. त्याला असं वाटतं की आपल्या मुलीसाठी आपण काय करावं, काय करावं. साळकृत कन्यादान केलं होतं त्यांनी, तरी सुद्धा अजून काहीतरी द्यावं, अजून काहीतरी द्यावं. लेकीला विचारायचं, बाळा तुला काय हवंय, काय हवंय? बाबा सुईपासून सगळं दिलं हो, अजून काही नको मला, एवढं विचारलं. पण बापाची भूमिका अशी असते पहा तुम्ही, ज्या वेळेला मुलीचं लग्न असतं त्यावेळेला हा बाप दिवसभर साऱ्यांना हात जोडत असतो, साऱ्यांना हात जोडतो. काही चुकलं माकलं तर पदरात घ्या. दिवसभर याला विचारेन त्याला विचारेन, काहू काका तुम्ही जेवलात का? दादा तुम्ही जेवलात का? मावशी तुम्ही जेवलात का? काकी तुम्ही जेवलात का? सरपंच साहेब तुम्ही जेवला का? पाटील तुम्ही जेवलात का? साऱ्यांना विचारतो. पण खरं सांगा, त्या लग्न मंडपात त्या वरबापाला कुणीच विचारत नाही रे बाबा तू जेवलात का म्हणून, कुणी विचारत नाही. सगळ्यांना जेवू घालतो, तो मात्र उपाशी असतो. कोणीतरी भावकीतला रुसलेला असतो, त्याची समज काढण्यात त्याचा वेळ जातो. एखादा जावाई रुसलेला असतो, त्याला समजवण्यात त्याचा वेळ जातो. वेळेवर बँडवाले पोचले नाही म्हणून वराकडची मंडळी सांगतात वाजंत्री आले नाही, ते त्या शोधाशोध करण्यात त्याचा वेळ जातो. त्याला तो दिवस कसा जातो ते कळतच नाही. पण ज्या वेळेला मंगल अष्टक सुरू होतात ना, तेव्हापासून त्याचं हृदय गलबललं जातं. पाचवा मंगल अष्टक ज्या वेळेला सुरू होतो ना, एखाद्या जादूगाराला जमणार नाही असं काम करतो तो बाप.
मांडवाच्या समोर, कार्यालयाच्या समोर जी वेस असते ना, पाचवा मंगलाष्टक इकडे लोक आनंदाने त्या ठिकाणी टाकत असतात अक्षदा, पण तो वरबाप मात्र त्या ठिकाणी मुलीचा बाप वेशीत बसतो. कशासाठी? प्रत्येक जाणाऱ्या वराडींना विचारत असतो, काही चुकलं असलं तर पदरात घ्या, कसं झालं लग्न? प्रत्येकाला विनवंती करत असतो. तो असतो बाप. आता माझी मुलगी सासरी जाणार आहे. रोज डोळ्यासमोर दिसणारी मुलगी उद्यापासून दिसणार नाही. हृदय गलबलून आलं, पण बाप आहे तो, समाजात अश्रू ढाळू शकत नाही तो. पण आई सासरी निघालेल्या लेकीला पाहिलं, आईचं हृदय गलबलून आलं. हंबरडा फोडला आईने, जना बाळ निघालीस नांदायला. आईच्या डोळ्यातले अश्रू पाहिलं, जनाई आईला त्या ठिकाणी कडकडून आलिंगन दिलं. दोघींच्या डोळ्यामध्ये
गहिवरला
अश्रूंचा महापूर सुरू झाला होता.
मुका हुंदका गहिवरला मुका हुंदका भरून येतो लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर.
लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर.
गहिवरला गहिवरला मुका हुंदका भरून येतो ऊर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर.
लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर.
कन्याधन हे परिख्यासाठी, कन्याधन हे परिख्यासाठी, ज्याचे त्याला देऊन हाती, ज्याचे त्याला देऊन हाती, तुटे आतडे कंठ दाटला, तुटे आतडे कंठ दाटला, डोळा वाहे पूर लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर.
लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर.
निरोप द्यावा पाठवणीचा, निरोप द्यावा पाठवणीचा, माहेराच्या आठवणीचा, माहेराच्या आठवणीचा, गहिवरला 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 मुका हुंदका डोळा वाहे पूर लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर.
लग्न मंडपामध्ये अनेक वराडी मंडळी होते. माई लेकींचं टाहो फोडलेला सगळ्या सगळ्या सोयऱ्यांनी पाहिलं. ते पाहिल्यानंतर प्रत्येकाचं अंतकरण गलबलून गेलं. तिच्या असणाऱ्या मैत्रिणींच्या सुद्धा डोळ्यात अश्रू व्हायला लागले. जणू काही सगळा मंडप त्या ठिकाणी अश्रू ढाळत होता. त्या दोघींचे अश्रू ढाळताना पाहिले, नातेवाईक गणगोत्र सुद्धा त्या ठिकाणी खळगळ अश्रू व्हायला लागले. बापाला असं वाटत होतं आता जावं आणि कडकडून देखील आलिंगन द्यावं, पण भावना अनावर झालेला बाप माणसात रडू शकत सुद्धा नाही. घरामध्ये गेला, भिंतीकडे तोंड केलं. बापाने भिंतीकडे तोंड करून हंबरडा फोडला. रोज घरात दिसणारी माझी मुलगी आता मला रोज रोज दिसणार नाही. एक एक आठवण काढत बाप टाहो फोडत होता. आई समाजात अश्रू ढाळत होती हो. पण बापाला समाजात कधीच रडता येत नाही, कारण तो बाप असतो. एवढं सगळं देऊन साळकृत कन्यादान करून सुद्धा असं वाटत होतं, काय द्यावं माझ्या लेकीला. बाप व्हावं लागतं मुलीचं त्यासाठी. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. एकुलती एक मुलगी होती. लहानपणापासूनच्या आठवणी डोळ्यासमोर येत होत्या. किती जरी भेटायला गेलं सासरे मुलीला रोज नाही जाता येत, आणि रोज जाता येत नाही म्हणून रोज मुलीला कुठं पाहावं, कुठं भेटावं. बोळवणीचा प्रसंग जवळ आला. खटार गाडी सजलेली होती. सारे विचार करतात, बाहुले कुठं आहेत? मंडपाला त्या ठिकाणी सगळ्यांचे सासरू नयनांनी अश्रू ढाळत होते, पण बाप मात्र कुठंच दिसत नव्हता. बाप एका बंद खोलीमध्ये भिंतीकडे तोंड करून टाहो फोडत होता. कुणीतरी घरात जाताना पाहिलं होतं, सांगितलं बाप घरामध्ये आहे. कसा येईल समाजामध्ये? लेखी पुढे आल्यानंतर त्याला भावना अनावर होती.
समाजात अश्रू ढाळणं त्याच्या इभ्रतीला शोभणार नव्हतं, म्हणून घरात जाऊन अश्रू ढाळत होते. काही पाहुणे मंडळी गेले, सांगितलं, माऊली तुमचे लेक निघाले. धोत्राच्या सोग्याने डोळे पुसले, जणू काही काही झालंच नाही. अशा अवस्थेत बाप बाहेर आला, लेकी जवळ गेला, खूप धीर धरण्याचा प्रयत्न केला, पण ती वेळच अशी असते, नाही धीर धरवत. लेक जवळ आली होती, बाबा काळजी घ्या बरं, माझी चिंता करू नका. जा मुली, दिल्या घरी सुखी राहा. आता तुझं सगळं आयुष्य, आता तू या माहेरची पाहुणी झालीच आजपासून. आता तुझं घर पतीचं घर. शिवाजीराजाने सुद्धा सगुणाबाईची बोळवण अशीच केली होती. कधीही डोळ्यात न येणारा शिवाजीराजा, कधी अश्रू न ढाळणारा शिवाजीराजा, पण आपले लेक ज्या वेळेला सासरी निघाले, कठोर असणाऱ्या शिवाजीराजाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं. पोरे, दिला घरी सुखी राहा. गावाला आवाज जाईन असं वर बोलून कधी कोणाला बोलवत नको जाऊ. सासर वासनेनं मंजूळ बोलायचं, मवाळ बोलायचं, विचारल्याशिवाय पती उत्तर द्यायचं नाही. शिवाजीराजाने आपल्या मुलींवर संस्कार केले आणि म्हणून माऊली सुद्धा आपल्या मुलीला सांगत आहे, बाळ, तुझ्या पतीला परमार्थाचं फार वेळ आहे, त्याच्या परमार्थाला आड येईल असं काही करू नकोस, कारण पांडुरंगाच्या भक्तीशिवाय त्याच्या डोक्यात दुसरं काही घुसत नाही. त्याच्या भक्तीला फार हातभार लावता येईल असं काहीतरी कर. दोन्ही घराण्याची वारकरी परंपरा, ही परंपरा इकडे जशी टिकवलीस तशी त्याही घरामध्ये टिकव. बापाचं नाव सार्थ केलं, कडकडून बापाला आलिंगन दिलं. मुलीच्या डोळ्याचे अश्रू थांबत नव्हते, धोत्राच्या सोग्याने आपल्या मुलीचे अश्रू पुसले. बाळा, काही केलं तर ही वेळ एक ना एक दिवस येतच असते बापाच्या जीवनामध्ये. मुलगी हे परक्याचं धन असतं, ते ज्याचं त्याला समर्पित करायचं.
हे बापाचं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य मला पार पाडू दे. तू जर असे अश्रू ढाळत बसले ना, मला ते सहन होणार नाही आणि मला सहन झालं नाही तर तुझा पाऊल पुढे निघणार नाही. सेवकांना आदेश दिला, अरे माझ्या जावयासाठी लेकीसाठी गाडी सजून ठेवली ना, जे मालक घेऊन या बैल झोप. गाडी अशी फुलांनी मस्त सजवलेली होती. अर्थात हे सगळं घडत असताना सावता महाराज पाहत होते. आई बापाचं प्रेम पाहिलं सावता महाराजांनी. अर्थात महाराजांना बहीण नव्हती. काय कष्ट करावे लागतात मायबापाला लेकरू घडवताना, लहान मोठं करताना. लेकरू शिकवायचं, सवरायचं, लहान मोठं करायचं, त्याची परवरिश करायची आणि योग्य वयात आल्यानंतर दुसऱ्याच्या स्वाधीन करायचं. ते लेकरू दुसऱ्याच्या घरात आल्यानंतर ते आपलंच कोणीतरी आहे या भावनेने त्याचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने स्वीकार केला पाहिजे. आणि म्हणून सावता महाराजांचं सुद्धा हृदय गलबलून गेलं. तो प्रसंगच असा होता की कोणालाही भावना आवरत नव्हत्या. शेवटी सासऱ्यानेच आदेश दिला, जावाई बापू सजवलेल्या गाडीमध्ये चला, बसा तुम्ही. सावता महाराज गाडीत चढले, उजवा हात पुढे केला, जनाबाईने आपला डावा हात दिला आणि खटार गाडीमध्ये सजलेल्या खटार गाडीमध्ये बसले. वाजत गाजत वरात बेंडगाववरून आरणगावला जाऊन पोहोचले. सावता महाराज मात्र मनामध्ये विचार करत होते की बापाला आईला किती कष्ट करावे लागतात, काय आमची ही संस्कृती आहे, सगळं बापानेच का करायचं. पुन्हा पहिली बोळवण दुसरी बोळवण असल्यानंतर मुलीच्या सासरकडची जेवढी लोक येतील ना त्या साऱ्यांना बापानेच वस्त्र घ्यायची, बापाने सन्मान करायचा. पण आमची संस्कृती एवढी विकृत आहे. तोच मुलीचा बाप जेव्हा मुलीकडे तिच्या सासरी जातो ना, त्याला वारभर कपडा कोणी घेत नाही हो. काय गुन्हा केला त्या बापाने? मुलीला जन्माला घातला, हा गुन्हा आहे का त्याचा? सांगा तुम्ही समाजामध्ये. तो मुलीचा बाप साऱ्यांचा सन्मान करतो, त्याच मुलीचं पुन्हा बाळणपण असल्यानंतर पुन्हा ती मुलगी बापाकडे माहेर येते बाळणपणासाठी, तेव्हा सुद्धा सासरकडून ट्रक भर महिला तिकडे जातात, त्या सगळ्यांना साड्या घेतो तो मुलीचा बापच असतो. लक्षात ठेवा.
सणावराला जावई आला तर पुन्हा जावयाला सुद्धा पोशाख करतो, तो सुद्धा मुलीचा बापच असतो. पण अशी एकही घटना या देशात घडली नाही की मुलीचा बाप तिच्या सासरी गेला आणि त्याला वस्त्र दिले, त्याला पोशाख दिलाय, असं कोणीच केलं नाही. का का आम्ही उलट वागतो? का त्याच्या भावनांशी आम्ही खेळतो? मुलीचा बाप झाला हे त्याचं पाप नाही आहे, हे त्याचं सगळ्यात मोठं पुण्य आहे. तुकोबाराय सांगतात, साळकृत कन्यादान हे पृथ्वी दाना समान आहे. सगळी पृथ्वी जरी दान केली ना बळीराजासारखी, तेवढं पुण्य मिळत नाही तेवढं पुण्य कन्यादानात बापाला मिळत असतं. लक्षात ठेवा, तो बाप खरा पुण्यवान असतो. पण हे मुलीच्या बापाकडे जाऊन हे वस्त्र घेऊन येणारी सगळे हलकट असतात, हलकट. हे जाताना तुम्ही ते गोळ खोबरं, खारका खोबरं घेऊन हा हलकटपणा बंद करा. जा, जरूर घेऊन जा, पण नका त्या बापाला खड्ड्यात घालू. सांगून टाकायचं अगोदर, आम्ही जरूर येऊ, एक काय दोन ट्रक येऊ, पण आम्हाला फक्त हळदी कुंकू लावा, नका घेऊ आम्हाला साड्या. हे कुठंतरी सुरुवात झाली पाहिजे. ही काळाची गरज आहे. ही ही संस्कृती सावता महाराजांना अपेक्षित आहे, ती गरजेची आहे, ती गरजेची आहे. अलीकडच्या कालखंडामध्ये तुकोबारायाचं वर्णन करतात, ती कन्या ज्या वेळेला सासऱ्याला जात असते तर ती कन्या मागे मागे वळून पाहत असते.
कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये,
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये,
कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, मागे परतून पाहे, मागे परतून तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
ऐसे झाले माझ्या जीवा, ऐसे झाले माझ्या जीवा.
केव्हा भेट श्री केशवा, केव्हा भेट श्री केशवा. आ केव्हा भेट श्री केशवा, केव्हा भेट श्री केशवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
बापाने सजवलेली गाडी.